या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर चढून शासनाचा लक्ष वेधण्याकरिता आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. ह्या विभागामध्ये पंधरा ते दिव वीस दिवस आड पाणी पुरवठा होतो. जीवन प्राधिकरणने त्र्याहत्तर कोटी रुपयाची योजना आणून नवीन पाईपलाईनद्वारे सुकळी ते घुसरपर्यंत पाणी आणले, परंतु ते अपूर्ण पाणी त्या या विभागाला मिळत आहे. यापूर्वीसुद्धा वीस ते पंचवीस दिवस आड पाणी पुरवठा होत होता आणि त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून जर वीस ते पंचवीस दिवस आड जर पाणी पुरवठा मिळत असेल तर ती योजना कुचकामी ठरली असे या ठिकाणी आम्ही मानतो. आणि आमचा भाग हा खारबान पट्ट्यातील आहे, इथं पाण्याची तीव्र टंचाई असते. या भागाला जर पिण्याचा पाणी जर मिळत नसेल तर विकास पर्व अकोला पूर्व कुठं गेलं असं मी या ठिकाणी त्यांना जबाब विचारू शकतो की मूलभूत पाणी पिण्याचा जर अधिकार आम्हाला नसेल, म्हणजे जे पाणी, अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या आमच्या मूलभूत गरजा जर या ठिकाणी पूर्ण होत नसतील तर विकास कुठला बोळख्याचा या ठिकाणी विकास केला तुम्ही की फक्त मोठमोठ्या योजना आणायच्या आणि त्याच्यात लाखो करोड रुपयाचा भ्रष्टाचार करायचा का? आम्ही या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने शासनाला विचारतो की त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून आम्हाला जर पंधरा दिवस आड पाणी पुरवठा तुम्ही करत असाल तर आम्ही आता शांत बसणार नाही. आम्हाला तीन दिवस ते पाच दिवस आड पाणी पुरवठा या ठिकाणी तुम्ही द्यायला पाहिजे. तसं तुम्ही जीवन प्राधिकरणने आम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे की यापुढे आम्ही तीन दिवस आड पाणी पुरवठा या विभागाला आम्ही देऊ. मग सर्व प्रश्न मार्गी लागल्यावरही पाणी पुरवठ्याचे योजनेचे कामसुद्धा होऊन तुम्ही जर आम्हाला पंधरा दिवस आड पाणी पुरवठा देत असाल तर या ठिकाणी आम्ही शासनाचा तीव्र निषेध करतो.